नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, मी आज आलो आहे जालना शहरातील श्री सिद्धिविनायक स्वयंभू संस्थान, गणपती गल्ली, जुना जालना येथे. आणि अतिशय जुनं 400 ते 500 वर्ष जुनं हे संस्थान आहे आणि नावाजलेलं संस्थान आहे. पावन गणपती आहे, उजव्या सोंडीचा गणपती आहे. आणि या गणपतीला असं म्हणतात की औरंगजेबाने सुद्धा या गणपतीचा चमत्कार बघितलेला आहे. आणि हा जो वाडा आहे आपण इथं बघतो गणपती संस्थानचा वाडा आणि समोरचा वाडा राजा चंदुलालचा वाडा हा औरंगजेबाच्या आदेशाने बांधण्यात आलेला आहे. आणि औरंगजेबाच्या काळामध्ये, बादशाच्या काळामध्ये या मंदिरा संस्थानला इनामी जमीनसुद्धा त्यावेळेस राजाने दिलेले आहे. असं हे जालना शहरातील ग्रामदैवत असलेलं अतिशय जुनं आणि प्रसिद्ध संस्थान मी आज इथं तुम्हाला दाखवणार आहे. मित्र, आपण हे जे बघत आहात ती स्वयंभू सिद्धिविनायक महागणपती संस्थान जुना जालना आहे. या मंदिराची वाडा वजा घर अशी इमारत आपण इथं बघू शकतो. श्री सिद्धिविनायक महागणपती संस्थान, जुना जालना. या गणपतीचं विशेषण आहे मित्रांनो, या गणपतीच्या मागे म्हसोबा आहे आणि या म्हसोबाला आणि गणपतीला पाठीला पाठ आहे, परंतु हा गणपती हा जालना शिवारामध्ये येतो आणि यामागे असलेला म्हसोबा हा रेवगाव शिवारामध्ये येतो. असं या खास गणपतीचं विशेषण आहे की दोन गावाची हद्द या गणपतीपासून चालू होते आणि संपते. या गणपतीच्या बाहेरच एक आपल्याला शिलालेखप्रमाणे काहीतरी लिहिलेलं दिसते, पण ते कलर केलेलं असल्यामुळे आपल्याला स्पष्टपणे दिसू शकत नाही.
मित्रांनो, महागणपतीच्या अगदी समोरच असलेली ही राजा चंदुलाल यांची म्हाडी आहे. ही म्हाडीसुद्धा असं म्हणतात की याच गणपती संस्थानच्या समकाळातील बांधकामातील आहे. ज्यावेळेस मंदिराचं बांधकाम झालं त्याच वेळेस या म्हाडीचे सुद्धा बांधकाम करण्यात आले आणि
म्हणून दोन्ही बांधकाम
त्यामुळेच या दोन्ही बांधकामामध्ये आपल्याला कमालीचं साम्य दिसून येते. गणपतीच्या अगदी समोरच आणि बाजूला अशा ह्या नगारखान्याच्या दोन कमानीसुद्धा आज आपण इथं बघू शकतो. ही नगारखान्याची कमान आपण इथं बघत आहोत. आजही चांगल्या सुस्थितीमध्ये ही कमान इथं तग धरून आहे. या कमानीच्या समोरच ही दुसरी एक कमान आहे, पण ती आज नक्कीच काही दिवसापूर्वीच, काही महिन्यापूर्वीच ही कमान दुसरी पडली, त्यामुळे आपण ही आज बघू शकत नाही. हा जो आपण बघत आहोत हा संपूर्ण महागणपती संस्थानचा परिसर आहे. मित्रांनो, हा मंदिराचा घराचा हा दर्शनी भाग आहे, प्रवेशद्वार आहे. आपण आतमध्ये जाऊन बघूया की 400 ते 500 वर्ष अगोदर नक्की या घराची कशी रचना होती.
श्री महागणपतीच्या शेंदूर कवच 1986 साली काढण्यात आलं. त्याच्यानंतर तो कार्यक्रम जवळजवळ आठवडाभर चालू होता. 3 दिवस शेंदूर कवच काढलं, जे 18 क्विंटल शेंदूर कवच निघालं, जे नंतर प्रवरा संगमच्या नदीमध्ये विसर्जित करण्यात आलं. सगळं शेंदूर काढल्यानंतर जी मूर्ती समोर आली ती अशी स्वयंभू गणपतीची उजव्या सोंडेची मूर्ती होती, ज्याचा डावा दात तुटलेला आहे. ही मूळ मूर्ती आहे. त्यानंतर त्या मूर्तीला 3 दिवस तसंच ठेवण्यात आलं होतं. त्यावेळेला काहीच आमच्या हितसंबंधितांनी आरोप प्रत्यारोपही केले, पण त्यात काही तथ्य नसल्याचं आढळून आल्यानंतर त्या मूर्तीला शेंदूर लावल्यानंतर असा गणपती समोर आला. ही पाहिली शेंदूर कवच त्याला चढवलेलं आहे. आताची मूर्ती इथून आताची नाही, आता ही इकडे खाली मूर्ती, आता ही गणपतीची मूर्ती समोर दिसती ही एवढी आहे. साधारणपणे 1986 ते 2024 असं 40 वर्षात एवढं शेंदूर कवच त्याचं वाढलेलं आहे आणि पूर्वीसारखाच तिला आकार येतो आहे. मूर्तीच्या मस्तकावर चांदीचा टोप आहे, ज्याचं वजन साधारणपणे 1 क्विंटलच्या आसपास असावं. हा टोप पारंपरिक असून त्या काळात म्हणजे साधारणपणे 300-400 वर्षापूर्वी बनवलेला आहे. हे महिपीचं आणि गाभाऱ्याचं कामसुद्धा 400-500 वर्षापूर्वीचं आहे, जे पूर्णतः लाकडामध्ये तयार केलेलं आहे. बारीक नक्षीकाम आहे. आताचे कारागीर हे कितपत करतील ही शंकाच आहे. इथं शूटिंग करायचं माझ्यासोबत, तिथे लाईट नाही. तर गणपतीच्या बरोबर मागे म्हसोबा महाराजांचं स्थान आहे, जे दरेगाव आणि जालन्याच्या शिवेवर आहे. म्हसोबा दरेगावमध्ये आहेत आणि गणपती बाप्पा जालन्यामध्ये आहेत. तर म्हसोबाच्या मंदिराला प्रदक्षिणा मारल्यानंतर आपण पुन्हा गणपतीकडे आलो तर पुन्हा म्हसोबाच्या समोर दर्शनी भागात गणपती बाप्पा आहेत. हा संपूर्ण गाभारा आहे. कुठून घ्या लाईट?
ही श्री महागणपती संस्थानची मूळ उत्सवमूर्ती आहे. ती साधारणपणे 400, 450, 500 वर्षापूर्वीची असून पंचधातूची आहे. ह्या मूर्तीची पालखी गणपती स्थापनेच्या दिवशी रात्री पालखी मिरवणूक निघते. ही पालखी मिरवणूक परंपरेप्रमाणे गणपती गल्ली, आनंद शास्त्री मोहल्ला, आनंदस्वामी गल्ली मार्गे कचेरी रोडवरनं परत इथे रात्री उशिरापर्यंत हा पालखी महोत्सव चालू असतो. नाही, तो तर बसवला स्थापन. ही मंदिराची वास्तू असून पहिला मजला आहे हा. मात्र दुसऱ्या मजल्याचं बांधकाम न होता नुसतंच खांब रोवलेल्या तुम्हाला दिसतील. ही बांधकाम त्या काळातलंच आहे आणि तसंच आहे. आता हे सगळं काम धोकादायक अवस्थेत आहे. साधारणतः 550-600 वर्षापूर्वी आमच्या पूर्वजांना, कदाचित माझी 15वी पिढी असावी, मला नेमकं सांगता नाही येणार, पण आमच्या पूर्वजांना ही मूर्ती या जिथं आहे तिथं सापडली आणि मग ती गणपतीची मूर्ती असल्यामुळं ती स्वयंभू मूर्तीची त्यांनी पूजा अर्चा दैनंदिन सुरू केली. असा त्याचा प्राथमिक इतिहास आहे. नंतरच्या काळात तिथे काहीतरी औरंगजेब बादशहाचा पडाव होता. त्यावेळेला गावचे जोशी म्हणून त्यांना बोलावण्यात आलं की तिथी काय आहे, तर असं सांगितलं जातं. म्हणजे याचा काही आता सध्या तरी आमच्याकडे एवढा जुना कागदोपत्री पुरावा नाही, पण असं सांगितलं जातं की अमावस्येच्या दिवशी आमच्या पूर्वजांनी औरंगजेब बादशहाला प्रतिपदा आहे असं सांगितलं आणि योगायोग असा की आमच्या पूर्वजांचे पुण्याई गणपती बाप्पाचे आशीर्वाद त्या दिवशी चंद्रकोर दिसली. आता चंद्रकोर दिसल्यामुळे औरंगजेब बादशाह खुश झाले आणि त्यांनी गणपतीला काहीतरी द्यायचं म्हणून देणगीसाठी दिनार भरलेली थाळी आणली, चांदीची दिनारची. आमचे पूर्वज म्हणाले, हे देऊन देऊन काय देणार, हे असलं काय कामाचं. तर त्यांचं वाक्य आहे, यावत चंद्र दिवा करो हो, म्हणजे चंद्र सूर्य असेपर्यंत टिकावं असं काहीतरी द्या. म्हणून मग त्या औरंगजेब बादशहाने जालन्याच्या उत्तरेला असलेलं देवमूर्ती गाव जहागिरी म्हणून या गणपतीला दिलं. आणि त्याबरोबर या गावामध्ये जुन्या जालन्यामध्ये रेणकाई नावाची एक शेती शास्त्री मोहल्ल्याच्या मागं 3 एकर 3 गुंठे केवळ गणपतीच्या फुलांसाठी, हरळीसाठी म्हणजे दुर्वांसाठी आणि शमीसाठी दिली होती. तिथं आता मागच्या 50 वर्षापूर्वीपर्यंत गणपतीची हरळी, दुर्वा, फुलं असं सगळं लावलं जायचं. शमीची झाडं पण होती तिथं. नंतरच्या काळात आमच्या भाऊबंदांनी ती विकली जमीन. आता एक 7-8 वर्षापूर्वी त्याची रजिस्ट्री होऊन ते कोणाला तरी विकली गेली. त्याचे कोर्ट कचेरीची कारवाई चालू आहे. तर इतकं हे प्राचीन देवस्थान असून त्याला जहागिरी मिळाल्यानंतरचा काळ अतिशय सुवर्ण काळ होता गणपतीचा. देऊळगाव राजाला जसं लाटा मंडप उत्सव असतो, 21 लाटांचा मंडपोत्सव, तसं या गणपती मंदिराचा 11 लाटांचा मंडपोत्सव होता. तो 1950चा शेवटचा लाटा मंडपोत्सव झाला आणि त्यानंतर मात्र देश एकीकडं स्वतंत्र झाला आणि आमची जहागिरी आणि सगळी संस्थानं सरकारनं खालसा केली. त्यात हे संस्थान देखील खालसा झालं आणि त्याच्यानंतर देवस्थानची परिस्थिती अतिशय बिघडली आणि जहागीरदारांची जहागिरी गेली आणि सगळ्या प्रॉपर्ट्या विकून विकून जगण्याची वेळ जहागीरदारांवर आली. त्यानंतर गेल्या काही वर्ष पुन्हा ऊर्जित अवस्था आली आहे आणि आता सगळ्या गणपतीच्या प्रॉपर्ट्या कोर्ट कचेऱ्या करून मिळवणं वगैरे असं सगळे उपक्रम चालू आहेत. साधारणपणे 1985-86च्या सुमारास गणपतीची अंगावरचं जे शेंदूर कवच होतं ते कुठं कुठं ढासळायला लागलं असं लक्षात आल्यावर शेंदूर कवच काढण्याचा निर्णय सोनईचे महाराज स्वामी हरिहरानंद महाराज यांनी घेतला आणि मग त्यांनीच तो विधी पूर्ण केला. साधारणपणे 3 दिवस तो विधी इथं चालू होता. असं या मंदिरात सगळी आख्यायिका आहे. आता गेल्या 10-12 वर्षापासून मी इथं मुख्य विश्वस्त म्हणून व्यवस्था पाहतो. माझ्या अगोदर माझे वडील पद्माकर, कैलासवासी पद्माकर भालचंद्र जहागीरदार हे विश्वस्त होते. त्यांनी काही पायंडे पाडले, ते आम्ही त्या अनुषंगानेच आम्ही आता या मंदिराची वाटचाल सुरू आहे. ह्या मंदिराचा उल्लेख आता सरकार दरबारी पर्यटन आणि तीर्थक्षेत्र विकासमध्ये क वर्ग म्हणून घेतलेला आहे. आता त्या दृष्टीने काही प्रस्ताव तयार करणे, मंदिराचा जीर्णोद्धार करणे असे भविष्यातील काही निर्णय आम्ही घेत आहोत.
देऊळगाव राजा संस्थानचा काही मान होता जुना असं आम्ही ऐकलं.
हां, देऊळगावराया संस्थांचा अजूनही मान आहे.
अच्छा
देऊळगावरायाच्या बालाजीचा पहिला मान इथं असतो आणि ह्या गणपती बाप्पाचा पहिला मान त्या मंदिरात असतो.
अच्छा.
आणि तिथले सगळे पुजारी, विश्वस्त आणि तिथले जे कोणी परंपरा पाळणारे आहेत ते हे सगळं जाणून आहेत. आता गेल्या 3 वर्षापासून देऊळगाव राजा बालाजी संस्थांचे विश्वस्त राजा विजयसिंह जाधव हे त्यांना मी निमंत्रण केल्यापासून ते दरवर्षी इथे येतात. आम्ही त्यांचा मान सन्मान करून त्यांना बिदागी देतो, जी परंपरेने चालत आलेली आहे. आमचे काका या देवस्थानचे मुख्य पुजारी आणि गेल्या 50 वर्ष मंदिर सांभाळणारे आदरणीय रवी महाराज जहागीरदार हे सगळे धार्मिक विधी आणि धार्मिक कार्यक्रमाचं नियोजन करून ते वर्षानुवर्ष पार पाडत आले आहेत. मग इथून जेव्हा गणपती बाप्पाला निमंत्रण येतं देऊळगावरायाच्या बालाजीचं, तेव्हा आमचे काका रवी महाराज तिथं गेले 50 वर्ष सतत ते नेहमी जात असतात आणि ती प्रथा आम्ही अजून काय मोडली नाही आणि त्यांनाच तो मान आहे.
आणि आमचं एकत्र कुटुंब आहे जहागीरदारांचं, त्याच्यामध्ये आम्ही अजून काही असं डिस्टर्ब केलेलं नाही की फार फाटे फोडलेले नाही. जे बाहेरगावी गेले ते गेले आणि जे आहेत ते आमचे सगळे एकत्र कुटुंब आहे अजून. आणि वार्षिकोत्सव असेल किंवा माघी गणपती म्हणजे गणपती बाप्पाचा जन्मोत्सव असेल, तो पारंपरिक पद्धतीनं वर्षानुवर्ष साजरा केला जातो आहे, होतो आहे.
देऊळगाव राजासारख्या लाटा इथं पडत होत्या का?
हो, लाटा पडत होत्या 1950पर्यंत त्या पडत होत्या. 11 लाटांपैकी 7 लाटा माझ्याकडे आहेत. जशा त्या माझ्या ताब्यात आल्या तशा त्या सांभाळून ठेवल्यात. अजून 4 लाटा देऊळगाव या संस्थान किंवा अजून कुठल्या मार्गानं तयार करून, कारण त्या शिसवीच्या लाटा तयार करणं आता कितपत शक्य आहे हे मी नाही सांगू शकत, पण आमचा प्रयत्न त्या दृष्टीनं आहे की इथं पुन्हा लाटामंडपोत्सव 11 लाटांचा पुन्हा पूर्वीसारखा सुरू करायचा. तो काय फार अशक्य कोटीतली गोष्ट नाही आहे, पण त्यासाठी शर्थीचे प्रयत्न करावे लागतील.
नाही, बरोबर. हो
आमच्या गावातले या मंदिराचं वैशिष्ट्य असं की जुन्या जालन्यातलं हे खरं म्हणजे जालन्याचं ग्रामदैवत आहे प्राचीन.
हो,
तर इथं जी पूर्वीची परंपरा आहे की गणपतीच्या पालखीचे जे दोन दांडे आहेत, तर तो एक दांडा इथल्या लाडगवळी समाजाकडं असतो, एक दांडा कपूर समाजाकडं असतो, खत्री बिरादरीकडं. तर ते लोकांचा उत्साह आजही तेवढाच कायम आहे की उद्या गणपतीचा लाटामंडप उत्सव जर सुरू झाला तर ते हे दोन्ही समाज एकत्र येऊन अगदी हिरिरीनं भाग घेऊन तो लाटामंडप उत्सवसुद्धा यशस्वी करतील असा मला दुर्दम्य विश्वास आहे.
क्या बात. अच्छा,
आता जे परवा पालखी मिरवणूक झाली त्यावेळेला त्यांनी इथं अंगणामध्ये आमच्या जवळजवळ अर्धा तास पालखी खेळवली गणपती बसायच्या दिवशी.
अरे बाप, अच्छा,
म्हणजे आमच्या डोळ्यांचं पारणं फिटलं. मी पहिल्यांदा एवढं चांगलं उत्सव पाहिला आणि खूप खेळीमेळीच्या वातावरणात कुठल्याही म्हणजे अनावश्यक गोष्टी न करता किंवा DJ सारखे वाद्य न वाजवता ढोलपथक वाजवून वगैरे आमच्या भावानी बाकी मुलांनी वगैरे सगळ्यांनी मिळून हा उत्सव साजरा केला. हे महत्त्वाचं आहे. उत्तरोत्तर याच्यात प्रगती होईल, बाकीचेही समाज याच्यात इन्व्हॉल्व होतील. आता आपल्याकडं गणेश महासंघ किंवा जालना गणेश फेस्टिवल किंवा तत्सम बऱ्याच संघटना आणि वर्षानुवर्ष मी पाहतोय गणपतीचा उत्साह वाढतो आहे.
हो,
नवी पिढीसुद्धा त्या उत्सवाकडं आणि पर्यावरणपूरक गणपती उत्सव साजरा करण्याकडं अधिक वेगानं वाटचाल करते आहे आणि ते आवश्यकही आहे.
बरोबर.
फक्त आता या गणपती उत्सवामध्ये मोठ्याने लाऊडस्पीकर लावणं, DJ लावणं हे विभत्स प्रकार जरा बंद झाले पाहिजेत. त्या दृष्टीनं प्रशासनानेही पावलं उचललं पाहिजेत, गणपती मंडळांनी आणि सार्वजनिक जीवनातल्या सगळ्यांनीच, म्हणजे राजकारणापासून ते समाजकारणापर्यंत सर्व लोकांनी त्यामध्ये पुढाकार घेऊन वाईट प्रथा परंपरा नाहीशा केल्या पाहिजेत, अशी आमची त्यांना विनंती असेल.
आपलं नाव?
मकरंद पद्माकर जहागीरदार.
मित्रांनो, ही जी आपण खोली बघत आहोत अगदी संस्थांच्या खेटून असलेली खोली आहे. याच्यामध्ये लाटा ठेवलेल्या आहेत. देऊळगाव राजा शहरामध्ये जसा चतुर्थीच्या वेळेस 12 लाटा पडतात त्याच पद्धतीने जालना शहरामध्ये या संस्थान गणपतीच्या सुद्धा लाटा पडत असतात. तर या संस्थांच्या 12 लाटापैकी 7 लाटा आजही या जहागीरदार जोशी परिवाराने इथं सांभाळून ठेवलेल्या आहेत की जेणेकरून त्या पुढच्या पिढीला नक्कीच बघता येईल.
सगळं उघडल का ते? सगळं नाही उघडणार.
संस्थांचे विश्वस्त असलेले मकरंदजी जहागीरदार हे जालना शहरातले अतिशय प्रसिद्ध असे पत्रकार राहिलेले आहेत. आपण हे बघू शकता मित्र हो, ह्या 12 लाटापैकी 7 लाटा आहेत, 11 लाटापैकी असलेल्या ह्या 7 लाटा आहेत.
11 पैकी, 11 पैकी.
आजही आपण या चांगल्या पद्धतीने इथं बघू शकतो आणि संस्थांची नक्कीच इथं अपेक्षा आहे आणि इच्छा आहे की ज्या पद्धतीने साधारण 400 वर्ष अगोदर या गणपतीचा 11 लाटाचा उत्सव चालायचा, नक्कीच जर कपूर समाज आणि लाडगवळी समाज यांनी जर साथ दिली तर नक्कीच हा 12 लाटाचा 11 लाटाचा उत्सव हा लवकरात लवकर जालना शहराच्या गणपती गल्लीमध्ये गणपती संस्थांमध्ये राबवण्यात येईल.
ते लाडगवळण समाजाचे.
मित्रांनो, 400 वर्षापासून त्या लाटा पडत होत्याच, पण साधारण 1950पर्यंत ह्या शेवटच्या लाटा पडल्या आणि 1950 नंतर ही प्रथा ही काही कारणास्तव किंवा परिस्थितीमुळे बंद झाली आणि परिस्थितीने कधी साथ दिली तर नक्कीच भक्तांच्या आग्रहाने आणि प्रतिसादाने ही पुन्हा 11 लाटाची परंपरा ह्या संस्थान गणपतीमध्ये पुन्हा चालू होईल. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. मोरया.